आदर आपने आभारी मानो पत्रकार परिषद हो रहा है मे विनंती है सांगली जिले लोकसभा मतदार संघा जनतेचा जनते आलेले जिल्ह्याचे मनोजार खासदार पाटील आणि जे काय पुढचे प्रश्न उत्तरं असतील त्याला मी उत्तरं देईन आणि मग त्याच्यात सांगली लोकसभा मतदारसंघ दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आता जवळजवळ मतदान प्रक्रियेच्या मदबूती प्रक्रिया पूर्ण होत आलेली आहे जो एक लाखाच्या वर आघाडी आपल्याला सांगलीत न आहे ह्या ठिकाणी जो विजय आहे हा पूर्णपणे जनतेचा विजय जनतेने निर्णय घेतला तुम्ही उभारलं पाहिजे जनतेने निर्णय घेतला आज भरला पाहिजे मी आज ठेवला पाहिजे आणि जनतेने इलेक्शन निवडणूक पूर्ण हातात घेतली गावोगावी प्रचार केला गावोगावी माझ्या आधी पोचले माझं चिन्ह मिळायचे आधी प्रचार सुरू केला माझं चिन्ह मिळताच आध्या तासाचे आत घरोघरी माझं चिन्ह स्वतः उमेदवार असल्यास नंतर प्रत्येक गावागावात माझा प्रचार एवढ्या मोठ्या प्रमाणात जे लोकांनी साथ दिलेली आहे ती साथ पाहून मी पूर्णपणे भरावून गेलेलो आहे त्या रुग्णातनं मला सुटण्यासाठी मला खूप परिश्रम घ्यावे लागला मला खूप काम करावं लागणार मला आवरात्र सत्ता झटा लागला लोकांच्या माझ्याकडनं खूप मोठ्या अपेक्षा आहेत आशा आहेत आकांक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी मला माझ्या सगळ्या साथीदारांबरोबर नेत्यांबरोबर काम करावं लागणार आहे जी मला पूर्णपणे जाणीव आहे मला मोठी साथ या ठिकाणी प्रकाशपूर्भ बाळासाहेब आंबेडकरांनी पाठिंबा देऊन दिली ते स्वतः आता त्यांच्या मतदारसंघात मागे चाललेले आहेत त्याचं दुःख आहे पण ह्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी मला त्यांनी पात्र समजलं मला पाठिंबा दिला त्या पाठिंब्यामुळेच मी त्यांना आभार मानतो आणि संविधानाचं रक्षण करण्यासाठी मी लोकसभेत चाललो आहे मला सार्थ अभिमान आहे मला इतर पक्षाच्या खूप लोकांनी माझी अपेक्षा नसताना इतर पक्षाचे अजितराव बोरबडे सरकार असतील विलासराव जगताप असतील यांनी पाठिंबा दिला त्याबरोबर मिरज शहरातले नगरसेवक अमकी देवमाने गौरवे बागवाचे इतर पक्षाचे होते त्यांनी आपल्याला पाठिंबा दिला मला विटास शहरातल्या जिथं आम्ही कमी पडत होतो तर आम्ही जवळजवळ साडेसंनाशे मतांची गेली तिथले तिथले नगरसेवक इतर पक्षाचे होते ते सगळे माझे पाठिंबा गेले ह्या ह्या व्यतिरिक्त जाऊन ह्या जिल्ह्यात एक मोठा वर्ग हा स्वर्गीय डॉक्टर प्रतिमराव कदम साहेबांच्या विचाराचा वर्ग आहे हा सगळा वर्ग मला त्यांचा मुलगा असल्यासारखा आणि जवळचा असल्यासारखा मला जपून मला ह्या ठिकाणी त्यांनी मोठ्या मताधिकार जिल्ह्यांना दिलं हे सर्व कार्यकर्त्यांचा मी शंभर ऋणी आहे स्वर्गीय आरारावांचं जे गट आहे ज्यांचा विचाराची लोकं लोक आहेत त्या लोकांनी मोठ्या प्रमाणात आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिला त्यांच्या मतदारसंघात जो मावळत्या खासदारांचा सुद्धा मतदारसंघ त्या मतदारसंघात सुद्धा जवळजवळ चौदा हजार मताचं मताधिक्य आम्हाला मिळालं हे त्याचंच एक प्रतीक आहे हे पलीकडे जाऊन आज अनिल भाऊ बाबर यांना मानणारा मोठा वर्ग त्यांच्या मतदारसंघात आहे त्यांच्या मतदारसंघात सुद्धा जवळजवळ अकरा हजार मताचं मताधिक्य त्या त्यांच्या मानणाऱ्या वेगवेगळ्या पक्षातल्या लोकांनी आपल्याला त्या ठिकाणी सांगली जिल्हा काँग्रेस सांगली जिल्हा शहर काँग्रेस या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक कार्यकर्त्याला काँग्रेस पक्षाचं चिन्ह नव्हतं हा खूप मोठं दुःख हे मनावर असताना नवीन चिन्ह काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून पाटलांना त्यांनी पुढे नेलं आणि त्यांनी निवडून आणलं त्याच्या मागे त्या पक्षाची संघटना आहे डॉक्टर विश्वित कदम यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दोन चार वर्षापासून आम्ही ह्या पक्षाची बाबी आम्ही सगळे गडतोड विसरू आम्ही निवडणूक जिल्हा बँकेची असेल बाजार समितीच्या ग्राह्य निवडणूक असाल आम्ही लढतो

काही नेत्यांनी सुद्धा जाणून बुजून या ठिकाणी माझा पराभव होईल यासाठी षड्य षडयंत्रच रचलं की षडयंत्र असं रचलं की आम्हाला आचरी आणण्याचा प्रयत्न केला आम्हाला पाडण्यासाठी वेगवेगळे व्यूरचना रचल्या भाजपबरोबर बैठका करून त्रास दिला गेला पण जनतेने ओळखलं जनतेने आम्हाला तारलं जाणून बुजून आम्ही ज्या विमानात बसलोय त्याचे पायलटच आमच्या विमानातनं काढायचा प्रयत्न आणि त्यांनी केला आमच्या पायलटला ना खर्तो पण आमचे पायलट एवढे सक्षम आहेत की विमानात न बसता सुद्धा रिमोट कंट्रोलने माझं विमान त्यांनी दिल्लीला पोहोचवलं आणि हे खूप मोठी गोष्ट आमच्या आहे ह्या पुढच्या काळात आम्ही एक संघ राहणार एकत्र राहणार की जी एकी झालेली आहे तात्पुरती नाही आहे ही काय आमची एकी आहे डॉक्टर रिश्वित कदम यांच्या नेतृत्वाखाली ही सांगली पूर्णपणे काँग्रेसमुळे झाल्याशिवाय आणि ह्या सांगलीतनं राज्याचं नेतृत्व निर्माण केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही धन्यवाद आजचा दिवस हा चार जून दोन हजार चोवीसचा सांगली जिल्ह्यासाठी सांगली लोकसभा मतदारसंघासाठी सांगलीच्या जनतेसाठी सांगलीच्या राजकारणासाठी सांगलीच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा एक ऐतिहासिक दिवस आणि सांगलीच्या जनतेने सांगलीच्या सर्वसामान्य मतदाराने सांगलीच्या कष्टकराने आज काँग्रेस पक्षाच्या विचारधारेला भ्रष्ट साथ दिलेली आहे काँग्रेस पक्षाच्या विचाराने म्हणजे स्वर्गीय सत्तानाचा कुटुंब असेल स्वर्गीय पंढरीरावजी कदमसाहेब स्वर्गीय पदकभाव असतील स्वर्गीय राज्याने पाटील साहेब असतील या सगळ्या ग्रुपातल्या लोकांनी आपल्या व्यक्तिमत्वातल्या लोकांना आणि काँग्रेस पक्षाच्या विचारात खास करून मांडणाऱ्या कार्यकर्त्यांनी जे काँग्रेस पक्ष सांभाळणं वाढवण्याचं काम केलं आज त्या कार्यकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा आलेली आहे कारण आमच्यातलाच एक कार्यकर्ता आमच्यातलाच एक तरुण युवक हा सांगली जिल्ह्याचा खासदार था झालेला आहे याचा मनास्वी आनंद आज सांगली जनतेच्या सांगलीच्या जिल्ह्याला आणि जनतेला होतो गेल्या काही वर्षांपासून सांगली जिल्ह्याचे जे प्रश्न आहेत ते शेतकऱ्यांचे असतील भौतिक स्थिती जे असतील ते शहर सांगली शहर महानगरपालिकेच्या क्षेत्रातले असतील ग्रामीण भागातल्या रस्त्यांचे प्रश्न असतील किंवा इतर काही जे नैसर्गिक आपत्त्यांना दूरजावणीला सांगलीला जावं लागतं सामोरेला जिल्ह्याला अशा नैसर्गिक आपत्त्यातले राहिलेले काही प्रश्न असतील त्या सगळ्या प्रश्नांना आता वाचक होण्याची गरज आहे म्हणून आम्हाला सगळ्यांना खात्रीची विशाल बातमी मिळेल त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या विचारातून आजी त्यांनी काँग्रेस द्यायला जावे त्या ठिकाणी पडामोडी करावी लागते या ठिकाणी राहायला आणि अपक्ष म्हणून निवडणूक त्यांना लढावी लागते या निवडणुकीच्या माध्यमातून एक वेगळं वातावरण जनतेतनं उठाव हा मोठ्या प्रमाणात प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला आपल्याला सर्वांना आठवत असेल गेल्या तीन चार महिन्यापासून व्यक्तीच्या काँग्रेस पक्षाचा एक जिल्ह्याचा कार्यकर्ता आमदार या नात्यात मी मनापासून प्रयत्न करतो की आताचं कोणताचं चिन्ह हे सांगलीमध्ये मिळावं त्याच्या वरण्याचा खासदार व्हावा ही सांगलीकरांची मनापासून इच्छा होती आणि त्यासाठी मनापासून आम्ही आटोटाक करतो त्याच्यामध्ये काही षडयंत्र झालं काही लोकांनी या ठिकाणी लढाय टाकल्या हा इतिहास आजच्या सगळ्या आज लोकांना चोख उत्तर करण्याचं काम सांगलीच्या जनतेने केलेलं आहे आणि आमच्या एका काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या विशाल पाटील यांनी विशाल पाटील हे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते किंवा नेते सांगण्याची गरज नाही त्यांनी सांगितलं की गेल्या काही वर्षांपासून आम्ही सगळेजण एकत्र सांगलीच्या विकासासाठी सांगलीच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी सांगलीच्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आज काम करत आहोत आणि पुढेही आम्ही एकत्रित काम करणार आहोत कुषा पाटील निश्चितपणे काँग्रेस पक्षाच्या सोबत राहतील महाविकास आघाडीच्या सोबत राहतील हे मी तुम्हाला आज स्पष्टपणे सांगू इच्छितो कारण हीच सांगलीकरांची इच्छा आहे सांगलीच्या जनतेची इच्छा त्यांनी त्यांना आज निवडून दिलं आज सांगलीच्या या जागेत आज त्यांना लोकसभेवर काम करण्याची संधी दिली जे लोक आज जे मतदार आहेत ज्यांनी पाच विक्षा जिल्ह्याची सेवा करण्याची संधी दिली त्यांची तीच इच्छा आहे त्यांनी काँग्रेस पक्षाच्या सोबत होती महाविकास आघाडीच्या सोबत राहून ही भूमिका घेऊन आणि पुन्हा एक एकत्रितपणे चांगल्या पद्धतीने काम करेल तरुण यांच्या विधानसभेतसुद्धा ताकदीने या ठिकाणी आपण निश्चितपणे काम करून खरंच धन्यवाद